इंदापुरात सातपुडा परिसरात पिण्याच्या पाण्याचा वाया जाणारा महापूर. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणा व नगरपालिका प्रशासनाच्या पूर्ण दुर्लक्ष यामुळे इंदापुरात सातपुडा काजी गल्ली परिसरात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली. यातून हजारो लिटर पाणी वाया गेले. या ठिकाणी चालू असलेल्या रस्त्याचे कामासाठी जेसीबीच्या सहाय्याने खोदकाम चालू होते. यावेळेस पिण्याच्या पाईपलाईन अनेक ठिकाणी फुटली. पाईपलाईन दुरुस्त करण्यासाठी तथा कामावर देखरेख करण्यासाठी या ठिकाणी कोणीही कर्मचारी तथा प्रशासकीय अधिकारी उपस्थित नव्हते. मुळात या परिसरात दोन दिवसानंतर पाणी पुरवठा केला जातो, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. अशा परिस्थितीत फुटलेल्या पाईपलाईनमधून नागरिकांना पाणी भरावे लागत होते. रस्त्याच्या काम चालू असताना या ठिकाणी पाणी पुरवठा अधिकारी, नगरपालिकेचे इंजिनियर तथा कॉन्ट्रॅक्टर उपस्थित असणे आवश्यक होते, परंतु कोणीही याची दखल घेतली नाही. त्यामुळे दुष्काळात हजारो लिटर पाणी वाया गेले. त्याचप्रमाणे पाईपलाईनमधून दूषित पाण्याचा पुरवठा पुढील भागात सुद्धा झाला. या दूषित पाण्यामुळे रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झालेला आहे. याबद्दल स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.